Prakashparva Newsचा जिल्हा प्रतिनिधी आहे रवी आनंद भोईर. आज मी मौजे केळवे रोड ह्या काकांच्या जमिनीवर इथे आलेलो आहे. त्यांची जमीन इथे आज त्यांची हद्द वगैरे कायम करायची आहे. आज काकांनी समोरून आम्हाला बोलवलेलं आहे. त्या पद्धतीने आम्ही ह्या जमिनीची ह्यांच्या मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. काका, ही जमीन कोणाची आहे?
वडिलांची.
तुमचं नाव काय?
केशव नवशे हाडल.
हां. ह्या जमिनीवर आता तुम्ही काय करणार आहात?
बंदोबस्ती करणार, शेती करणार.
ही जमीन कधीपासून तुमच्याकडे आहे?
हां, वाडवडिलापासून.
वाडवडिलांपासून आहे. बरोबर. मग आता ही जमीन तुम्ही आता हे तुम्ही कुठल्या समाजाचा आहात?
आदिवासी.
आदिवासी समाजाच्या आहात. ह्या जमिनीत तुम्ही आता हे काय पिकं वगैरे काय घेणार आहात? भात शेती वगैरे काय करणार आहात?
भात शेती घेणार, भाजीपाला लावणार.
भाजीपाला वगैरे लावणार आहात. बरोबर. मग आपले आदिवासी पारंपरिक तुमचे शेती धंदा वगैरे आहेत ते तुम्ही सुरू करणार आहात ना?
हां, ते सुरू करणार.
आज तुमचं म्हणणं आहे का हे तुम्ही हे ते बंद वगैरे केलेलं त्या बंद वगैरे तुम्ही टाकणार आहात का?
हां.
ठीक आहे. आता ह्यांचं नाव केशव नवशे हाडल यांनी सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे इथे हे महाराष्ट्र शासन वन अधिकारी ह्यांनी इथे बोर्ड लावलेला आहे. इतर आदिवासी वन हक्क दावेदारांची इथे नावं त्यांनी बोर्डामध्ये लावले होते, तर त्यांच्याकडून नजर चुकीने हे झालेले आहे. लगतचा जो फॉरेस्टचा भाग दिसत आहे तो इतर वेगळा आहे. आता ह्यांचा जो गट नंबर आहे तो 774 आहे, पलीकडचा 772, 773 असा आहे. काकांचं तेच म्हणणं आहे का पलीकडचा भाग जो फॉरेस्टचा आहे तो त्यांनी ते करावा आणि केशव नवशे हाडल हे स्वतः अर्ज देऊन पालघर फॉरेस्ट यांना अर्ज देऊन ना हा त्यांचा जो बोर्ड आहे जुना झालेला आहे तो काढण्यात येणार आहे. आणि पलीकडच्या ह्या बोर्डावर जी नावं वगैरे लिहिलेली आहेत त्या नावाप्रमाणे त्यांना त्यांचा अर्ज वगैरे देऊन त्यांना ते सांगणार आहेत. काका, आता ही जमीन ह्यांची आहे असं तुम्हाला कधी माहिती पडलं?
हे आम्हाला कधीच माहिती होतं, पण आता मी हे मापणीला टाकलेलं आहे.
मापणी वगैरे टाकली का? मग तुम्ही त्यांचं ते काय रीतसर चलन वगैरे काय केलेलं आहे का?
आहे ना, दिले.
भरलेलं आहे?
हो, सर्व.
हां. मग ती आता ते मोजणी वगैरे सर्व झालेले आहे का?
मोजणी वगैरे सर्व झालेली आहे, फक्त हे नाही दिलेलं ते आहे, मोजणी करून गेलेत.
ठीक आहे. आपलं काय मत आहे इथे?
आपले काय, आम्ही मापणीचे पैसे चलबिलन पण आमच्याकडे आहेत, किती भरले ते.
हां.
ही जागा जे मालकाची जी आहे त्यांना मिळावी.
बरोबर.
हां.
मग ही जागा ही यांचीच आहे असं तुमचं मत आहे का?
हो हो, यांचीच आहे.
बरोबर. आता ही जागा ह्यांचीच मत आहे असं गावकऱ्यांचंही मत आहे. हे मौजे केळवे रोडचे गावकरी व इतर लगतचे शेतकरी आहेत, ह्यांनी हे माहिती दिलेली आहे. त्याप्रमाणे इथे आम्ही काकांची मुलाखत घेऊन इथेही काकांचं असं म्हणणं आहे का ही संपूर्ण जागा माझी आहे आणि संपूर्ण जागेची 774चा गट आहे, त्याप्रमाणे आज मी संपूर्ण ते बंद वगैरे बांध वगैरे टाकून ना जागेची आखणी करून जागे कब्जात घेत आहेत. धन्यवाद.